पुण्यातील मुंढवा परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. इथे दोन जणांनी एका कुटुंबाला जबर मारहाण केली आहे. केवळ हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून ही मारहाण करण्यात आली आहे. यावेळी महिलांनाही मारहाण केल्याचा प्रकार समोर येतोय. राजेश नाथोबा वाघचौरे तसेच सुवर्ण राजेश वाघचौरे आणि संस्कृती राजेश वाघचौरे अशी जखमींची नावे आहेत. शुभम गायकवाड व त्याचे वडील राजीव गायकवाड नावाच्या तरुणाविरुद्ध त्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशीच म्हणजेच नऊ तारखेला तक्रारदार राजेश वाघचौरे आपल्या पत्नी सुवर्णा वाघचौरे आणि मुलगी संस्कृती यांच्यासह बाहेर जात होते. यावेळी मुंढवा येथील सी एन जी पेट्रोल पंपाजवळ हॉर्न वाजवल्यामुळे त्यांचे त्याचे व आरोपी गायकवाड यांच्याबरोबर वाद झाला. त्यामुळे हल्लेखोरांनी वाघचौरे परिवारावर हल्ला केला. त्यांनी राजेश वाघचौरे यांना फायटरने मारहाण केली आणि त्यांची पत्नी व मुलीला देखील जखमी केले. तसेच राजेश यांना वाचवण्यासाठी आलेली मुलगी मुलगी संस्कृती आणि पत्नी सुवर्णा यांना देखील बेदम मारहाण केली आहे. त्यानंतर वाघचौरे यांच्या गाडीवर मोठा दगड मारून काच फोडण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच मुंढवा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी राजीव गायकवाड आणि शुभम गायकवाड यांना तात्काळ अटक केली आहे. पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे पुणे पुणे पोलिसांपुढे कायदा व सुव्यवस्था राखण्याचे मोठे आव्हान उभे केले आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून या घटनेचा पुढील तपास मुंढवा पोलीस करीत आहेत.